नमस्कार. श्रावण महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा. यंदाचा Shravan mahina 25 जुलै ते 23 ऑगस्ट 2025 असा आहे. या महिन्यात नकळत परमार्थाकडे आपले मन ओढ घेते. एखादी उपासना किंवा नामस्मरण करायचे असल्यास याची सुरुवात या महिन्यामध्ये करता येते. हा महिना अतिशय पवित्र म्हणून मानला जातो. आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजन झाले की Shravan mahina सुरू होत असतो. महादेवाची उपासना करणे हे श्रावण महिन्याचे खास वैशिष्ट्य. शिवमुठ वाहण्याचे आणि सोमवारच्या उपवासाचे व्रत पिढ्यान पिढ्या करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. श्रावण महिन्यामध्ये पाऊस बरसत असतो, वातावरणामध्ये गारवा असतो आणि निसर्गाने हिरवी शाल पांघरलेली असते. अशा या मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला नामस्मरण, पारायण, उपासना करण्याची ओढ लागते. या महिन्यामध्ये दर सोमवारी महादेवाची कहाणी वाचावी. पहिल्या सोमवारी शिवमुष्टी तांदूळ, दुसरा तीळ, तिसरा मूग आणि चौथ्याला जवस याप्रमाणे शिवमुष्टी वाहायची असते. श्रावण या महिन्यामध्ये 28 जुलैला विनायक चतुर्थी आहे, 29ला नागपंचमी आहे, 30ला श्रीयाळ षष्ठी, 31ला शीतला सप्तमी, 5 ऑगस्टला पुत्रदा एकादशी, 8ला नारळी पौर्णिमा, 9ला रक्षाबंधन, 12 ऑगस्टला अंगारक चतुर्थी, 15 श्रीकृष्ण जयंती, 16 कालाष्टमी, 19 एकादशी, 20 प्रदोष, 21 शिवरात्री, गुरुपुष्यामृत योग आणि 22 ऑगस्ट रोजी दर्श पिठोरी म्हणजे अमावस्या. याप्रमाणे हा Shravan mahina आहे. असा हा भक्तीचा परमार्थाची ओढ लावणारा श्रावण आयुष्यातील आनंदात भर घालतो आणि हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण पुढील उपाय करून बघूयात. गरजू स्त्रीला कोरडा सीधा देऊन त्याची ओटी भरावी. शनी किंवा राहूची दशा असल्यास गरजूंना तेल द्यावे. शाळकरी गरजू मुलांना वह्या द्या. गरजू व्यक्तीला भोजन द्या. दान देताना आपल्यामध्ये अहंकार येऊ देऊ नका. दान हे गुप्त असावे, त्याची वाच्यता करू नये आणि दान करताना मनामध्ये परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावे. कोणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून आपण कृतज्ञ असावे. मी हे केले असे न म्हणता देवाने माझ्याकडून करून घेतले, दान करायची त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्याच्या समोर नतमस्तक व्हावे. रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा, तुपाचे निरांजन लावून देवांना ओवाळावे आणि हे सर्व घरातील मुलांसमोर करावे. त्यांच्यावर संस्कार आपोआप होतील. सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान असे व्रतांचे आयोजन घरात करावे. माहेरवाशिनींसाठी हा खास महिना आहे. नुकताच विवाह झालेल्या सवाष्णीला घरी बोलावून ओटी भरावी. श्रावण हा दान धर्म करण्याचा मास आहे. आपण नेहमी घेत असतो. देण्याचा जो आनंद आहे तो घेण्यात नाही, हेच जणू सांगण्यासाठी हा Shravan mahina आहे.
श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी अमावस्येला अवशेची कहाणी वाचली जाते. तसेच श्रावण महिन्यातील दर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी त्या त्या देवांचे पूजन करून कहाण्या वाचायच्या असतात. श्रावण महिन्यात प्रत्येक वाराच्या कोणत्या कहाण्या आहेत त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण त्या लिंकवर क्लिक करून त्या कहाण्या वाचू शकता. आपण या कहाण्यांचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.